नमस्कार असलामकुम जय भीम आज घर प्रचाराचा तिसरा दिवस हा तिसरा दिवस आम्ही दत्त मंदिरात नारळ वाढवून आम्ही या घर प्रचार मोहिमेस सुरुवात करत आहोत सुमंगल नगर हे आपलं आमच्या प्रभागात दोन हजार अकरापासून आहे सुम सु सुमंगलनगरमध्ये बरीचशी कामं आम्ही मार्गी लावलेली आहेत आणि नगरसेवक होते आम्ही नगरसे नगरसेवक होतो तेव्हापासून सुमगर नगरचा एक प्रामु प्रामुख्यानं प्रश्न आहे रस्ता रस्ते आत्ता आम्ही कॉन्क्रिटीकरण करणार आहोत आणि हे आम्ही आत्ता एक रस्ता मंजूर झालेला आहे पण तो रस्ता डाबरीकरण असल्यामुळं आम्ही त्याला नंतर ठराव बदलून त्याचा बाबा कॉन्क्रीटीकरण रस्ते करून घेणे हा आमचा उद्देश आहे ज्यावेळा मी त्या मोहसिन अंबिकरी पाणीपुरवठा सभापती झाले इथं त्यावेळेला आम्ही स्कीम राबवली तेव्हा जिथे घर आहे तिथं पाण्याचं कनेक्शन मग त्यांचे जे डॉक्युमेंट वगैरे सगळे पूर्तता परत करून घेऊन दोनशे ब्याऐंशी कनेक्शन आम्ही सात दिवसात इथं त्यावेळेला दिलेले आहेत आता प्रामुख्यानं तुम्ही नगरचा आतला भाग हा बॉटमला बॉटमला आहे खाली आहे आणि मेन रोडवर आहे त्यामुळं पाण्याचा निचरा होण्यासाठी जी व्यवस्था होणं गरजेचं आहे त्यासाठी जागा किंवा पाण्याचा निचरा होण्यासाठी आम्हाला जागा मिळत नव्हती पण ती जागा आमची फिक्स झालेली आहे तर आता या पुढे लवकरच संपूर्ण सुमखल नगरचा भाग थारडी कॉलनीचा भाग हा सगळा पाण्याचा निचरा होण्यासाठी आपण एस टी पीकडं घेतो आहे त्यासाठी जागाही लोकांनी दिलेल्या आहेत त्यानुसार पुढची कारवाई हो चालू आहे येत्या काळात त्या भागात भरपूर विकास करणे हे आमचं ध्येय आहे तसेच आमदार बाळासाहेब पाटील आणि सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली या, ने या संपूर्ण भागाचा निश्चितपणे विकास करता येईल असं आम्ही गोवाहीत देतो आणि हा विकास करणारच असं ठामपणे आम्ही आमचं मत आहे धन्यवाद नमस्कार मी सुप्रिया तुषार खराडे प्रभाग क्रमांक पंधरामधून अधिकृत उमेदवार आहे मध्ये बऱ्यापैकी रस्त्यांच्या ह्या समस्या होत्या तसेच लाईटच्या पण होत्या त्या आम्ही गेल्या पंचवार्षिकमध्ये बऱ्यापैकी पूर्ण करण्यात यशस्वी ठरलो हो। आहोत आणि ज्या काही समस्या राहिलेल्या आहेत त्या समस्या पूर्ण करणार असे आश्वासन मी नागरिकांना देत आहे आणि महिलांच्या सुरक्षतेसाठी म्हणून किंवा चोरांपासून पण बचाव म्हणून आम्ही सी सी टी व्ही बसवलेले आहेत तसेच या ठिकाणी गटर्सच्या सोयी रस्त्यांच्या सोयी ह्या केल्या गेल्या आहेत आणि यापुढेही राहिलेला ज जो काही विकास आहे तो कर करणार असे आश्वासन देते धन्यवाद तर जय भीम जय शिवराय मी योगिता देवानंद जगताप आज तुमच्या पुढे लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडी यांच्याकडून आम्ही सर्वजण नगरसेवक पदासाठी निवडणूक लढत आहोत व तसेच सुमंगलनगर या ठिकाणी आपल्या अख्तरबाई व सुप्रियताई यांनी भरपूर कामं केलेली आहेत तशीच काही कामं पेंडिंग आहेत तर त्या आम्ही तिघामुळे मिळून पूर्ण करू अख्तरबाई सुप्रियताई व मी योगिता आणि लोकांनी आम्हाला या दोघांना तर प्रतिसाद दिलेलाच आहे तसा मला पण द्यावा